नमस्कार शेतकरी मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपले <clears throat> Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर. आज आहे दिनांक 14 सप्टेंबर 2024. आपण बघत आहात दिल्ली मोसंबी मार्केट येथील आजचे मोसंबी बाजारभाव. आज दिल्ली मोसंबी मार्केट येथे नंबर 1 क्वालिटीच्या मोसंबीला 32,000 ते 33,000 प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. नंबर 2 क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये 31,000 ते 32,000 प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर 3 नंबर क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये 29,000 ते 30,000 प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर 4 नंबर क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केट येथे 21,000 ते 22,000 प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. 5 नंबर क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केट येथे 13,000 ते 15,000 प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तसेच पिवळा व मंगू झालेल्या मोसंबीला आज 14,000 ते 15,000 प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. हे होते आजचे दिल्ली मोसंबी मार्केट येथील आजचे मोसंबी बाजारभाव. आपल्याला व्हिडिओ आवडला असल्यास चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय.